मिड-कॅप्स आणि स्मॉल कॅप्स हे शब्द म्हणले तरी बऱ्याच जणांची आता घाबरगुंडी उडते. का माहितीये का? इतके डेंजर पडलेत हे मिड कॅप आणि स्मॉल कॅप. पण तरी सुद्धा बरेच फंड मॅनेजर्स आत्ता असं म्हणतायत की आत्ताशी तर सुरुवात आहे, अजून भरपूर फॉल पेंडिंग आहे. आणि काही फंड मॅनेजर म्हणतात अहो काहीतरी काय, हा फॉल झालाय, हा खूप झाला. आता मी एक साधी इन्व्हेस्टर आहे, तर माझ्या मनात अनेक प्रश्न आहेत मिड-कॅप्स आणि स्मॉल कॅप्स विषयी. सगळ्यात पहिला प्रश्न मला असा पडतो की हे जे मिड-कॅप्स आणि स्मॉल कॅप्स एवढे जे पडलेत ते का बरं पडले? नंबर 2, जर मी मिड-कॅप्स आणि स्मॉल कॅप्समध्ये SIPsद्वारे निवेश करत असेन तर मी माझ्या SIPs थांबवल्या पाहिजेत का? आणि नंबर 3, इथून पुढे मिड-कॅप्स आणि स्मॉल कॅप इंडायसेसचं होऊ काय शकतं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण काय बघतो माहिती आहे का, की मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये घडलं तरी नक्की काय, का बरं पडले एवढे मिड कॅप आणि स्मॉल कॅप? त्याच्यामागे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे जेव्हा मार्केटच पडतं तेव्हा मिड कॅप आणि स्मॉल कॅप त्याच्यापेक्षा जास्त जोरात पडतात. ओके, हा मिड कॅप आणि स्मॉल कॅपचा नियम आहे. पडताना निफ्टीपेक्षा जास्ती जोरात पडणार आणि वाढताना निफ्टीपेक्षा जनरली जास्ती वाढतात. ओके, त्याला हाय बीटा म्हणतो आपण. हा पहिला मुद्दा. ओके, सो का मिड कॅप स्मॉल कॅप पडले? अहो, अख्खं मार्केटच पडलं म्हणून मिड कॅप स्मॉल कॅप पडले. मार्केट का पडलं? केलाय की हा व्हिडिओ आपण आता थोड्या दिवसांपूर्वी रिलीज केलाय. हा व्हिडिओ बघितला नसेल तर 100% बघा, खूप छान व्हिडिओ, त्याच्यात तुम्हाला कळेल मार्केट का पडतंय आता, आणि आता मार्केटच पडतंय म्हणून मिड कॅप स्मॉल कॅप पडतायत. हा पहिला मुद्दा. दुसरा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे व्हॅल्युएशन खूप जास्ती झालं मिड कॅप आणि स्मॉल कॅपचं. आता तुम्ही म्हणाल की Rachana, व्हॅल्युएशन झालं तर का झालं जास्ती व्हॅल्युएशन, आणि आपल्याला कसं कळतं की व्हॅल्युएशन जास्ती झालं का नाही? व्हॅल्युएशनसाठी सोपा मुद्दा असतो P by E, price by earning, PE multiple म्हणतात त्याला. आता मी आणि माझ्या टीमने अभ्यास केला तर अर्निंग्स काही फार आमूलाग्र बदल नाही झालेला आहे, असं खूप जास्ती वाढलेत बुवा अर्निंग असं नाही घडलेलं आहे, पण प्राईस मात्र नक्की घडलेली आहे, प्राईस मात्र नक्की वाढलेली आहे. आता प्राईस का बरं वाढली असेल तर ओव्हरऑल ना आपण म्हणतो आशावाद. जेव्हा मार्केट तेजीत असतं ना तेव्हा सगळ्यात जास्ती आशावाद कुठे असतो? मिड कॅप स्मॉल कॅपमध्ये. आणि हाच आशावाद इकडे आला, त्याच्यामुळे इतकी मागणी वाढली मिड कॅप आणि स्मॉल कॅपची की आपण जे म्हणतो तेव्हा demand is more than supply, मागणी पुरवठ्यापेक्षा खूप जास्ती असली की भाव वाढतो. आणि हेच झालं मिड कॅप आणि स्मॉल कॅपबद्दल. आता लोकांनी कशा काय पद्धतीने गुंतवणूक केली मिड कॅप स्मॉल कॅपमध्ये, त्याला वेगळी वेगळी वेज असू शकतात. पॉसिबिलिटी नंबर 1 की लोकांनी डायरेक्टली मिड कॅप स्मॉल कॅपमध्ये गुंतवले, किंवा पॉसिबिलिटी नंबर 2 SIP द्वारा गुंतवले. आता SIP मध्ये फ्लो वाढला का मिड कॅप स्मॉल कॅपचा? तर 100% वाढला. बघायचंय, बघून घ्या. आता तुम्हाला इथे दिसेल 2023 आणि 2024 यांची तुलना करते. हा जो निळा बार जो आहे ना, हा सांगतो किती करोड रुपये मिड कॅप्समध्ये गुंतवले गेले 2023मध्ये. 20,206 करोड एवढे मिड कॅपमध्ये गुंतवले गेले आणि 2024मध्ये 22,226 करोड, म्हणजे जवळजवळ 10% वाढ आहे.
मिड कॅप्समध्ये. स्मॉल कॅप्समध्ये बघायचं 23मध्ये 22,104 करोड वरनं डायरेक्ट 40,189 करोड, म्हणजे जवळजवळ दुप्पट. अहो आता एवढी मागणीच एवढी झाली तर काय होणार आहे? पुरवठा तर सेमच आहे ना ऑलमोस्ट. मागणी एवढी झाली म्हटल्यावर भाव खूप जास्ती वाढले. सो PE मध्ये प्राइस खूप जास्ती शूट झालं, अर्निंग तेवढं शूट झालं नव्हतं. ओके, इथे लक्षात आलं. 25 तर आत्ता चालू आहे म्हणून मी जास्ती त्याच्यावर कमेंट करणार नाहीये. आता प्राइस वाढल्यामुळे PE multiple वाढला. मी म्हणलं असं PE multiple आपण काय म्हणतो, ठीक आहे 10 PE multiple आहे, 20 PE multiple आहे, ठीक आहे. अहो 50 50 60 60 पेक्षा जास्ती PE multiple small आणि मिड कॅप्सचे अति अति जास्ती कंपन्यांचे व्हायला लागले. कसं हे बघा, तुम्हाला इथे दिसेल 51 ते 60 PE मल्टिपलमध्ये किती स्मॉल कॅप्स आहेत, किती टक्के स्मॉल कॅप्स आहेत. आता तुम्हाला इथं दिसेल इंडेक्सच्या इक्विव्हॅलंटमध्ये इथं तुम्हाला दिसेल की आता हा जर तुम्ही आकडा बघितला, म्हणजे हा जर तुम्ही निळा बार बघितला ना, तर हा काय 5% साधारण स्मॉल कॅप इंडेक्समधल्या 5% कंपन्या फक्त कशात होत्या, सॉरी स्मॉल कॅपमधल्या 5% कंपन्या, स्मॉल कॅप इंडेक्समधल्या 5% कंपन्या 51 ते 60 PE मल्टिपलमध्ये होत्या. आणि 2023 पासून 2024 मध्ये गेल्यावर हाच आकडा जवळजवळ 12% गेलेला आहे. म्हणजे दुपटीपेक्षा जास्ती कंपन्या 51 ते 60 PE मल्टिपलला गेलेल्या आहेत. आणि 60च्या वरती PE मल्टिपलला गेलेले जर तुम्ही इथं बघितलं तर 2023 मध्ये साधारण तुम्हाला दिसेल तर अराउंड 5-6% असेल आणि हा आता परत 10%च्या 10-12% आसपास गेलेला आहे. सो ओव्हरऑल तुम्हाला काय कळालं, स्मॉल कॅपमध्ये खूप कंपन्या अशा झाल्या की ज्या 51 आणि 60 किंवा 60च्याही वरती PE मल्टिपलला झालेल्या दुपटीच्या कंपन्या, जवळ दुप्पट झाल्या कंपन्या अशा. मिड कॅपमध्ये काय घडलं बघूया. मिड कॅपमध्ये हेच घडलेलं आहे. मिड कॅपमध्ये तुम्हाला दिसेल 51 ते 60 PE मल्टिपलला साधारण मिड कॅप इंडेक्समधल्या किती साधारण एक 7-1% कंपन्या होत्या आणि त्या आता जवळजवळ 12% कंपन्या अशा आहेत की ज्या 51 ते 60 PE मल्टिपलला आहेत. आणि 60पेक्षा जास्ती जर तुम्ही म्हणलं तर साधारण 10% कंपन्या 60पेक्षा जास्ती PE मल्टिपलला होत्या 2023 मध्ये, तर 2024 मध्ये 20% जास्ती कंपन्या अशा आहेत की ज्या 60पेक्षा जास्ती PE मल्टिपलला आहेत. बापरे, येते का लक्षात तुम्हाला किती कंपन्या हाय PE multiples आहेत? आता आपण आत्ता तुलना फक्त 24ची केली, 23ची, पुढच्या लगेच मी लगेचच तुम्हाला आता स्क्रीनरवर घेऊन जाणार आहे आणि तिथं आपण फक्त 24 आणि 23ची तुलना न करता 5 वर्षांचं जर मी ॲव्हरेज घेतलं तर काय घडतंय ते आपण चेक करणार. आणि त्याच्यासाठी हे बघा, आता मी इथं आलेले निफ्टी मिडकॅप 100मध्ये आणि जर मी इथं PE रेशिओला गेले, 5 वर्षांच्या PE रेशिओला गेले तर तुम्हाला कळेल की अजूनही मीडियन PE किती आहे बघा, 25.6, म्हणजे ॲव्हरेज PE 5 वर्षांचा निफ्टी मिडकॅपचा 25.6 आहे आणि आत्ता किती चालू आहे, 34.4, अजूनही बऱ्यापैकी ओव्हर व्हॅल्यूड आहे मिड कॅप्स. स्मॉल कॅप इंडेक्सला काय आहे बघूयात आपण. स्मॉल कॅप 100 असं दिसेल आपल्याला आयडियली. हे काय निफ्टी स्मॉल कॅप 100, ह्याच्या इथं काय होतंय बघूयात. थोडं खालती यू आणि पीमध्ये यू. ओ हो नाही, हा 1 इयर आहे. 5 इयर, 5 इयर पण ऑन ट्रॅक आलाय. मीडियन 28 आहे आणि आत्ता आपण ऑलरेडी 27.5वर आलेलो आहोत. सो 5 वर्षाची जर निफ्टीची तुलना, इंडेक्सची तुलना स्वतःच्याच म्हणजे निफ्टी पीची, निफ्टी स्मॉल कॅपचा पी आत्ता जो आहे त्याची तुलना जर मीडियन 5 वर्षाची केली तर तो ओव्हर व्हॅल्यूड वाटत नाही आहे, पण मिड कॅप अजूनही ओव्हर व्हॅल्यूड वाटतो आहे. ओके, सो I hope तुम्हाला व्यवस्थित मिड कॅप आणि स्मॉल कॅप व्हॅल्युएशनबद्दल एकदम डिटेलमध्ये लक्षात आलं. तुमच्या पोर्टफोलिओचा रंग यावरून असा असा का असा झाला? अहो पण तुम्ही एकटे नाही आहात. सध्या असे बरेच लोक आहेत की जे दुःखात आहेत, कारण जरी बाजार 12% घसरला असेल तरी त्यांचे पोर्टफोलिओ त्याहून जास्ती घसरले आहेत. बाजारातील एकच परिस्थिती दोन पूर्णपणे वेगळे परिणाम कसे निर्माण करू शकतात हे आश्चर्यकारकच आहे. बहुतेकांसाठी हा अनिश्चिततेचा काळ आहे, परंतु यशस्वी गुंतवणूकदारांसाठी ही बाजारातील क्लिअरन्स सेल असल्यासारखं आहे. त्यांना माहीत आहे की मार्केट करेक्शन्स हे चांगले स्टॉक सवलतीच्या किमतीत खरेदी करण्याची हीच योग्य वेळ आहे. पण मुख्य म्हणजे असे फंडामेंटली मजबूत स्टॉक ओळखायचे तरी कसे? आणि इथेच माझे स्टॉक मार्केट कोर्सेस महत्त्वाचे ठरतात. माझ्या वेबसाईटवर 2,70,000हून अधिक नोंदणीकृत विद्यार्थी लाँग टर्म इन्व्हेस्टिंगचा खेळ शिकत आहेत. तुम्ही देखील माझ्या प्री रेकॉर्डेड कोर्सेसद्वारे स्वतःला अपस्किल करू शकता, कधीही आणि कुठेही. एवढेच नाही तर व्हॉट्सॲप आणि ईमेल सपोर्ट, सरावासाठी PDF notes आणि थेट माझ्याबरोबर झूमवर प्रश्नोत्तर सत्र हेही तुम्हाला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच नोंदणी करा. आता महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही एक इन्व्हेस्टर आहात आणि तुम्ही मिड कॅप आणि स्मॉल कॅप फंड्समध्ये SIP करताय, तर SIP थांबवावा का? उत्तर आहे नाही, अजिबात नाही. का? अहो साधं गणित आहे हो. जेव्हा मार्केट पडत असतं आणि तेव्हा जर तुम्ही SIP केलं तर तुम्हाला खालचा आणि खालचा आणि खालचा असे खालचे खालचे भाव मिळत जातात. त्याच्यामुळे तुमचं जे ॲव्हरेज असतं, सरासरी जी तुमची येते ती खालची सरासरी येते. सो जो कोण म्हणतो ना फॉलिंग मार्केट, जेव्हा मार्केट पडतात तेव्हा SIP बंद करा, त्याला गणितच येत नाही. माझ्या गणितावर थोडा तरी विश्वास असेल जर तुमचा, तर तुम्ही चांगल्या मिड कॅप आणि स्मॉल कॅप फंडमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करत असाल SIPद्वारे, तर ही SIP बंद करायची वेळ अजिबातच नाही आहे. Okay, number 1. Number 2, तुम्ही जर मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये डायरेक्ट इन्व्हेस्ट करत असाल तर काय? तर थोडंसं अजून तुम्ही विमानाने जेव्हा प्रवास करता तेव्हा ते काय म्हणतात की टर्ब्युलन्स अहेड, है ना, असं थोडं जहाज आपलं मिडकॅप आणि स्मॉल कॅपचं जहाज थोडं गडगडू शकतंय. गडगडू शकतंय म्हणते मी, कोसळणार असं नाही म्हणत आहे मी. तर गडगडण्याची तयारी आहे, सीट बेल्ट बांधून ठेवू शकणार असाल तर उत्तम. थोडं इकडे अजून अनकम्फर्टेबल होऊ शकतं का, तर होऊ शकतं. पण अशा वेळेला तुम्हाला काय माहिती पाहिजे की मी ज्या स्टॉकमध्ये गुंतवलेले आहेत पैसे ते फंडामेंटली स्ट्रॉंग आहेत का. फंडामेंटली चांगल्या कंपन्या असतील तर उगाचच लॉस बुक करून बाहेर पडणं किंवा कमी प्रॉफिटमध्ये बाहेर पडणं ह्याच्यात मला तरी सेन्स नाही वाटत. सो तुम्हाला इथं गृहपाठ करायला लागेल की ज्या ज्या मिड कॅप आणि स्मॉल कॅप कंपन्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत त्याचा व्यवस्थित अभ्यास करा, त्याचं विश्लेषण करा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की अरे ह्या फंडामेंटली खूप चांगल्या कंपन्या आहेत, केवळ मार्केटच कोसळत आहे म्हणून या कंपन्या पडलेल्या आहेत, तर अजिबात विकायची घाई नाही. एक पहिला मुद्दा सर्वांनी प्रत्येकाला विचारायचा की मी या स्टॉकमध्ये जेव्हा पैसे गुंतवले होते मला त्या कंपनीची बिझनेस मॉडेल आवडलं होतं का, ती जी स्टोरी आहे, म्हणजे लेटेस्ट से तुम्ही हॉटेल सेक्टरवरती खूप बुलिश आहात म्हणून तुम्ही एखाद्या स्मॉल कॅप किंवा मिड कॅप हॉटेलमध्ये गुंतवले असेल, तुम्हाला जर हॉस्पिटल्स भारी वाटत असतील म्हणून तुम्ही एखाद्या स्मॉल कॅप किंवा मिड कॅप हॉस्पिटलमध्ये गुंतवले असेल, उदाहरणं देते, तर हॉटेल मरणार नाही आहेत, हॉस्पिटल मरणार नाही आहेत, म्हणजे धंदा मरणार नाही येतो. त्याच्यात धंदे जर मजबूत असतील, इंडस्ट्री लेवलला चांगले असतील तर अजिबात लॉस बुक करायची घाई करू नका. आता सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, अहो आता अजून पडून पडून किती पडतील मिड कॅप्स आणि स्मॉल कॅप्स? तर आता ह्याच्यात दोन तीन तुमच्या दोन वेगळ्या वेगळे थॉट प्रोसेसची लोक आहेत. आपण जरा बघूयात निफ्टी, हे टेबल बघून घ्या. मी काय केलं, निफ्टी 50, मिड कॅप आणि स्मॉल कॅप असं मांडलेलं आहे. आत्तापर्यंत ऑल टाईम हायपासून निफ्टी पडलाय साधारण 13%, मिड कॅप साधारण 19% आणि स्मॉल कॅप साधारण 21.5%. म्हणजे तुम्हाला इथेही परत दिसलं बघा, निफ्टीच्या तुलनेत मिड कॅप जास्त पडला आहे, त्याच्यापेक्षा जास्त स्मॉल कॅप पडलेला आहे, बरोबर. आता तुम्ही जर मला विचारलं तर वाईटात वाईट काय होऊ शकेल Rachana, तुला असं वाटतंय? मी खूप वेळा सांगितलं माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये 22,800पर्यंत जाऊ शकेल निफ्टी, ते तर बऱ्यापैकी जवळ आहे, पण 22,800 जर तोडलं तर मला आत्ता वाईटात वाईट 21,800 दिसतंय, त्याच्यापेक्षा खालती मला दिसत नाही. 21,800पर्यंत जर जाणार असेल तर ह्याचा अर्थ असा की 4.2% इथून पुढे निफ्टी पडू शकतं. आता त्रैराशिक मांडूयात. जेव्हा निफ्टी 13% पडला तेव्हा मिड कॅप 19% पडला. जर निफ्टी इथून पुढे 4.2% पडू शकतो तर मिड कॅप कितीने, तर त्याचं उत्तर येईल 6%. गणित मांडून बघा येईल. ओके. आणि याच पद्धतीने स्मॉल कॅप किती पडू शकतो तर जवळजवळ 7%, 6.84%. आता मी काय करेन माहिती आहे, ठीक आहे, इतना सह लिया थोडा और सह लेंगे, एवढं सहन केलं अजून थोडंसं सही, पण मी काही घाई नाही करणार त्याच्यामुळे लॉस बुक करायची, कारण मी हे वाईटात वाईट म्हणते, कदाचित एवढं जाणार पण नाही. पण काही लोक असतात अतिशय निराशावादी निफ्टीमध्ये. तिकडे एक मुलगा बसलेला आहे, तो हसतोय परत हळूच गालातल्या गालात. तो म्हणतोय काय सांगताय मॅडम, मला तर वाटतंय निफ्टी तर 20,000च्या आसपास जाईल, 20,300पर्यंत जाईल, तिकडे एक गॅप आहे अनफिल्ड. ओहो, असे तुम्ही असेल तर इथून पुढे निफ्टी 11% पडू शकतो. मग 20,300 इथून पुढे खालती 20,300पर्यंत 11% खालती, अशी घसरगुंडी मग मिड कॅपमध्ये जवळजवळ 16% अजून उरलेली आहे आणि स्मॉल कॅपमध्ये अजून 18% उरलेली आहे. पण जर तुम्ही पण जर त्याच विचारसरणीचे असाल तर मग काही थांबण्यात पॉईंटच नाही. अजून जवळजवळ 18% पडणार आहे तर कशाला थांबताय मग? मला विचाराल तर मी त्या विचारसरणीची नाही.
मला असं वाटतंय काय 4, 5, 6% 60% खूप झालं. एवढं लक्षात ठेवा, शाहरुख खाननी त्याच्या दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे सिनेमात म्हणलेलं आहे की बडे बडे देशों में छोटी छोटी बातें होती रहती है सेनोरिटा. तसं मोठ्या मोठ्या बुल फेजेसमध्ये छोटे छोटे करेक्शन्स येत राहतात, त्याला घाबरून जायचं नाही. ओके, I hope आजचा व्हिडिओ पण तुम्हाला खूप आवडला. मिड कॅप स्मॉल कॅपबद्दलचा आजचा मूळ विषय होता. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि हे करायला लाजायचं नाहीच आहे. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.